आणि जशी बीडमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत निकालाची उत्सुकता कायम होती, तसाच थरार मुंबईमध्ये सुद्धा पाहायला मिळाला. मुंबईमधल्या उत्तर पश्चिम मतदारसंघातल्या निकालाबद्दल शेवटच्या क्षणापर्यंत उत्कंठा ताणली गेलेली होती. शिंदे गटाच्या रवींद्र वायकरांनी या मतदारसंघात बाजी मारली आणि अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी त्यांचा विजय झालाय. फेर मतमोजणीमध्ये रवींद्र वायकर विजयी झाले आणि ठाकरे गटाच्या अमोल कीर्तीकरांना पराभवाचा सामना करावा लागला. सुरुवातीला अमोल कीर्तीकर सहाशे एक्क्याऐंशी मतांनी विजयी झाल्याची घोषणा केली गेली, पण त्यानंतर वायकरांनी फेर मतमोजणीची मागणी केली आणि याच फेर मतमोजणीमध्ये रवींद्र वायकर पंच्याहत्तर मतांनी आघाडीवरती गेले. मग पोस्टल मतांची मोजणी करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सव्वीस फेऱ्या आणि टपाली पत्रिकांच्या टपाली पात्र पत्रिकांच्या निकालानंतर मुंबई उत्तर पश्चिममध्ये अपात्र टपाली पत्रिकांची पडताळणी पार पडली. अमोल कीर्तीकरांना चार लाख बावन्न हजार पाचशे शहाण्णव मतं पडली, तर रवींद्र वायकरांना चार लाख बावन्न हजार सहाशे चव्वेचाळीस मतं मिळाली आणि रवींद्र वायकर यांचा अठ्ठेचाळीस मतांनी विजय झाला. लोकसभेच्या निवडणुकीच्या इतिहासात फार कमी वेळेला असे प्रसंग येतात की इतक्या कमी मताधिक्यानं किंवा इतक्या कमी मतांनी उमेदवार जिंकतात.
अमोल कीर्तीकरांचा अजून पराभव जाहीर झालेला नाही, कारण तिकडे नक्की गडबड आहे. आम्ही विचार करतोय कदाचित ती निवडणूकच आम्ही चॅलेंज देऊ निवडणुकीला, कारण एकूणच गडबड घोटाळा दिसतोय तिकडे. पहिल्यांदा ई व्ही एममध्ये काय मतमोजणी झाली, मग पोस्टलमध्ये काय, तर आम्ही अजून तिकडे तो विषय सुरू आहे, पण बहुतेक आम्ही ती निवडणूक चॅलेंज करू.
उद्धव ठाकरे समाधानी आहेत का ज्या प्रकारे महाराष्ट्रात जागा महाविकास
नाही, मला तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस पाहिजे होत्या, मला तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस पाहिजे होत्या.
तर ठाकरे गटानं वायव्य मुंबईच्या या निकालावरती आक्षेप घेतलेला आहे. ठाकरे गटाच्या वतीनं आज राष्ट्रपतींना एक पत्र पाठवलं जाणार आहे. स्वतः उद्धव ठाकरे निवडणूक आयोगाच्या कारभारावरती आक्षेप घेत राष्ट्रपतींकडे तक्रार करणार आहेत. सोबतच या निर्णयाविरोधात ठाकरे गट कोर्टात जाण्याची शक्यताही व्यक्त होते. सूरज सावंत आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सूरज, अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी ही जागा ठाकरे गटाच्या हातनं निसटलेली आहे. प्रचंड गोंधळ, संभ्रम काल शेवटच्या क्षणापर्यंत कायम होता. आता काय भूमिका या निकालाबाबत ठाकरे गटानं घेतल्याचं कळतंय?
ज्ञानदा, खरं तर काल आपण रात्री उशीरपर्यंत हा निकाल मुंबईत पाहत होतो. तणावदर्शक वातावरण हे त्या ठिकाणी मतदान जिथे मोजणी सुरू होती त्या ठिकाणी पाहायला मिळत होतं. वायकरांचा अवघा अठ्ठेचाळीस मतांनी विजय झालेला आहे. याच संदर्भात कुठेतरी आक्षेप आता ठाकरे गटाकडनं घेत राष्ट्रपतींना पत्र लिहिलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी फेरनिवडणुकीची मागणी ही देखील करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वेळप्रसंगी आता ठाकरे या निवडणुकीबाबत कोर्टात देखील दाद मागणार असल्याचं कळतंय. त्यामुळे एकूणच ठाकरेंना ही जी निवडणूक होती उत्तर पश्चिम मतदारसंघातली याला आता कुठेतरी ते चॅलेंज करताना पाहायला मिळत आहेत. जर आपण पाहिलं तर रवींद्र वायकर हे अनेक वर्ष मंत्री होते, त्यांना निवडणुकीचा दांडगा अनुभव होता. मात्र अवघ्या अठरा दिवसांपूर्वी मिळालेली निवडणुकीची उमेदवारी आणि निवडून अठ्ठेचाळीस मतांनी आलेली निवडणूक निवडून आले ते.
हम्म.
तर दुसरीकडे आपण यांचं अमोल कीर्तीकरांचं पाहिलं तर मागील दीड महिन्यांपासून संपूर्ण प्रचार सुरू होता.
बरोबर.
निवडणुकीचा फारसा तसा अनुभव नव्हता, वडिलांची साथ नव्हती, मात्र कार्यकर्त्यांची साथ असताना देखील अत्यंत चुरशीची लढत त्यांनी वायकरांना दिलेली आहे. मात्र काही कारणास्तव तो विजय गेला असं देखील म्हटलं जातंय.
मोजणी पार पडली, ज्या पद्धतीनं निकाल जाहीर झाला त्याच मुद्द्यावरती ठाकरे गटानं आता आक्षेप घेतलाय आणि राष्ट्रपतींना पत्र लिहून थेट कोर्टात जाण्याची तयारी सुद्धा ठाकरे गटाने निकालासंदर्भात व्यक्त केली आहे.
त्यामुळे एकूणच या संपूर्ण
धन्यवाद सुशांत या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.